ज्यांनाही बिझनेस करायचा असतं ते लोक येतात तेव्हा ह्या काउंटरवर येतात. लाईट पिंक कलर किंवा बेबी पिंक कलर ज्याला म्हणलं जातं तशा पद्धतीची. त्याच्यानंतर ब्लू कलर आणि हिरवा कलर, लाल कलर मध्ये तुम्हाला बांधणीचा टचअप मिळते. आणि हे रेग्युलरच्या साड्या आहेत जे तुम्ही आरामात सेल आउट करू शकता, सेल लावू शकता. हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. अजमेरा फॅशन जी कापडची सर्वात मोठी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी, मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे स्वतः घडवते प्रॉडक्ट, सर्वे कपडे जे आहेत ना ते इथे घडवले जात असतं, बनवले जात असतं. म्हणून तुम्हाला कमीत कमी दरामध्ये जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुमच्यासाठी अजमेरा फॅशन बेस्ट आहे. आज पर्टिक्युलर मी तुम्हाला थोडीफार कलेक्शन दाखवणार आहे साड्यामध्ये, कारण की लग्न प्रसंग खूप जवळ येते आणि त्या टायमामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने बिझनेसला ग्रो करू शकता. ते कसं, साड्या विकून, सेल लावून, द्या घ्यायसाठी पण खूप जास्त डिमांडेड वस्तू म्हणजे साडी असते. आणि ही साडी आज मी तुमच्या संग शेअर करणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला बंच दाखवते. हे पहा, कोणताही पीस तुम्हाला एक मिळणार नाही, अशा पद्धतीने बंच घ्यायला लागेल. एक सिंगल पीस प्रोव्हाइड नाही करत आहे, तर एक पीस साठी कृपया तुम्ही कॉल किंवा मेसेज नका करूया. तर इथे सेट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा पूर्ण जो सेट आहे तो आपण उघडूया प्रॉपरली. मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीच्या हे साड्या राहतात, म्हणजे रेग्युलर बेसिसमध्ये जे घरात आपण वापरतो ना ते साड्या आहेत हे, आणि चांगल्या प्रमाणात सेल होते तशा हे साड्या आहेत. हे पूर्ण बंच आहे जे आपण ओपन करतोय. तर ह्याच्यामध्ये कशा पद्धतीच्या साड्या आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे एका सेटमध्ये पर्टिक्युलर किती पीस येणार आहे, कशा पद्धतीचं कलेक्शन किंवा डिझाईन कसे राहणार आहे ते दाखवणार आहे. तर हा पहा, सिंपल सोबर आणि अगदी छान दिसणारी लाइनिंग मध्ये फ्लावर डिझाईन मध्ये हा कॉन्सेप्ट तुम्हाला पिंक कलर आणि पर्पल कलर मध्ये मिळत आहे. नेक्स्ट कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. हे पहा, इथे तुम्हाला थोडीशी बिग फ्लावर स्टाईल मध्ये तुम्हाला व्हेरायटी मिळते आणि कलर बघू शकता तुम्हाला भगवा कलर थोडासा आणि ऑरेंज कलरचा टर्नअप दिलेला आहे आणि ग्रीन कलर ही ह्याच्यामध्ये यूज केलेले आहे. तर ही कलरची साडी तुम्ही बघितली. हे संपूर्ण साडीमध्ये तुम्ही व्हेरिएशन नक्की बघा. आपण मी दोन साडी बघितली, डिफरंट कलर होतं, डिफरंट डिझाईन होती. नेक्स्ट कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे लाईट पिंक कलर किंवा बेबी पिंक कलर ज्याला म्हणलं जातं तशा पद्धतीची चेक्स पॅटर्न मध्ये तुम्हाला इथे पत्ती वगैरेचं काम झालेली डिझाईन मिळते. नेक्स्ट कलेक्शन आपण पाहूया अशा पद्धतीचे पूर्ण कलेक्शन. हे पहा, ब्लू कलर आणि थोडस एकदम युनिक कलर टचअप दिलेला आहे, तशा पद्धतीची ही साडी राहणार आहे. या साईडलाही अगदी सुंदर प्रिंट दिलेली आहे. हे रेग्युलरच्या साड्या आहेत मित्रांनो, ह्याच्यामध्ये व्हेरिएशन मी तुम्हाला दाखवते. जर तुम्ही अशा पद्धतीचे 50, 100, 300, 500 पीस मागवले तर तुमच्यापाशी कसे येणार आहेत हे पहा. व्हेरिएशन तुम्हाला मिळणार आहे, डिझाईन आणि कलर डिफरंट डिफरंट मिळते. हे पहा, हे पूर्ण सेट तुम्हाला मी उघडून दाखवते. त्याचं कारण हे आहे का एका सेटामध्ये 10 कलर येत आहे तर 10 तुम्हाला डिझाईन डिफरंट येते. हे पहा, हे पूर्ण सेट आपण खाली बघत आहे. हे पूर्ण कलर ऑप्शन मी तुम्हाला दाखवते. हे 10 कलर तुम्हाला डिफरंट मध्ये मिळते. हे बघितले, पूर्ण साडी तुम्हाला म्हणजे 10 डिफरंट कलर मिळतात, म्हणजे कस्टमरांना तुम्ही चॉईस देऊ शकता. चांगल्या पद्धतीने सेल करायचं असेल तर व्हेरायटी ठेवणं खूप गरजेचं आहे, म्हणून तुम्हाला अशा पद्धतीचा सेट देतात ज्याच्यामध्ये कलर डिझाईन डिफरंट मिळते, म्हणून तुम्ही चांगल्या पद्धतीने सेल आउट करू शकणार, बिझनेसला ग्रो करू शकणार. नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हा पण आपण पुन्हा एक बंच ओपन करूया. हे पहा, ह्याच्यामध्ये कलर आणि डिझाईन ह्याच्यामध्येही पाहणार आहे आपण. तर सर्वात अगोदर तुम्हाला मी जो कलर दाखवणार आहे तो राहणार आहे ब्लॅक. हा पहा, ब्लॅक कलर, त्याच्यानंतर ब्लू कलर आणि हिरवा कलर, लाल कलर मध्ये तुम्हाला बांधणीचा टचअप मिळते, हलकासा क्रीमिश कलर मध्ये साडी तुम्हाला मिळते. आणि त्याच्यानंतर इथे व्हेरिएशन तुम्ही बघा, डिझाईन कॉन्सेप्ट तुम्ही बघा, हे संपूर्ण कलेक्शन तुम्ही आरामात सेल करू शकता, तशा पद्धतीचं राहणार आहे. हे पहा, हे मोराची पत्ती वगैरे तशा पद्धतीची डिझाईन तुम्हाला दाखवली. ही ते ब्लू रेड हे अशा पद्धतीचे साड्या राहणार आहे. हा एक सेट आहे, तुम्ही बघितलं एका सेटामध्ये डिफरंट कलर मिळले, दुसऱ्या सेटामध्ये कलर डिफरंट, डिझाईन डिफरंट, म्हणजे प्रत्येक तुम्हाला इथे पूर्ण कलेक्शन दिसत आहे ना, ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हेरिएशन मिळणार आहे. साडीचं कलर डिफरंट राहणार आहे, डिझाईन डिफरंट राहणार आहे. ज्याच्याकारणी तुम्ही क्वांटिटीमध्ये माल मागवलं किंवा तुमच्यापाशी कमी बजेट आहे आणि कमी बजेटमध्ये जास्त तुम्हाला इन्व्हेस्टमेंट न करता तुम्हाला व्हेरायटी ठेवायची असेल तर तुमच्यासाठी अजमेरा फॅशन बेस्ट आहे, कारण की नवीन नवीन कलेक्शन, नवीन नवीन डिझाईन तुमच्यापाशी मिळणार. पॅकिंग वगैरेही मी तुम्हाला दाखवणार आहे, पॅकिंग कशी राहते तीही मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, हा पूर्ण अशा पद्धतीने बंच तुम्हाला मिळते आणि बंच मध्ये व्हेरायटी, जसं आपण दोन बंडल बघितले तशाच पद्धतीने ह्याच्यामध्येही तुम्हाला व्हेरायटी मिळणार आहे. मित्रांनो, व्हेरायटी देण्याचं मुख्य कारण हे आहे की तुमच्यापाशी कलर डिझाईन डिफरंट डिफरंट राहणार, तर कसे कस्टमरांना जे आवडते, जे आवडत असेल ते ते घेऊन जाऊ शकणार, त्यांना जे पाहिजे असेल ते तुम्ही त्यांना देणार, तर कस्टमर रिटर्न येणार. आणि हे रेग्युलरच्या साड्या आहेत जे तुम्ही आरामात सेल आउट करू शकता, सेल लावू शकता. हे बघा, पूर्ण कलेक्शन तुम्हाला डिफरंट कलर मध्ये मिळणार आहे, डिझाईन पण डिफरंट मिळणार आहे. ह्याच्यामधनं एक मी तुम्हाला कलर किंवा एक साडीचा सूतही दाखवणार आहे, विथ कॅटलॉग मिळणार आहे. हे पहा, अगदी सॉफ्ट कपडा तुम्हाला मिळणार आहे. शिफॉन मध्ये मित्रांनो साडी राहणार आहे आणि साडीचा सूत एकदम छान आहे. हे पहा, अगदी उठून दिसणारा कलर दाखवते. आणि जर तुम्हाला असे कलेक्शन अजून बघायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा, संपूर्ण माहिती घ्या आणि स्वतःचा बिझनेस स्टार्ट करा. कारण की स्वतःचा बिझनेस एक असा बिझनेस आहे जो आपल्या फ्युचरला पुढे घेऊन जाऊ शकतो, आपल्या घराची इन्कमला वाढू शकतो. तर हे पूर्ण कलेक्शन तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा, कारण की इथे जिथपर्यंत तुमची नजर जाते ना ते पूर्ण कलेक्शन साड्यांचे राहणार आहे. Design pattern different different style मध्ये मिळणार आहे. रेग्युलरच्या साड्या म्हणजे द्या घ्यायसाठीचे जे साड्या असतात ते बघितल्या, रेग्युलर घालायच्या साड्या आपण बघितल्या ह्या ठिकाणी. आणि इकडे तुम्हाला युनिफॉर्म साडी मिळणार आहे किंवा संस्था वगैरे असते त्यांना अशा साड्यांची खूप रिक्वायरमेंट असते, ते तुम्हाला मिळणार आहे. तर ह्याच्यापैकीही मी तुम्हाला एक कलेक्शन दाखवत इच्छिते. हे पहा, बॉक्स पॅकिंग मध्ये तुम्हाला व्हेरायटी मिळते आणि हे पूर्ण कलेक्शन डायरेक्टली तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग पासून घेताय, म्हणजे 45 पासून साड्यांची सुरुवात होत आहे आणि चेक म्हणजे शेवटपर्यंत तुम्ही 1500, 2000, 3000, 4000 पर्यंतची रेंज तुम्हाला इथे मिळणार आहे. हे पहा, जसं आपलं बजेट असेल तसं आपण घेऊ शकतो. इथे तुम्हाला चिनॉन कपड्यामध्ये छान अशी व्हेरायटी दाखवते, चेक्स पॅटर्नची व्हेरायटी राहणार आहे. साडीचा पूर्ण कट 6.5 मीटरचा राहणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस सुद्धा मिळणार आहे. तर असे कलेक्शन तुम्ही आरामात सेल करू शकता, ते कलेक्शन आहेत. आणि हे कलेक्शन प्रिंटेड साड्यांचे कलेक्शन नेहमी घालल्या जात असतं घरात किंवा कुणाला द्याय घ्यायसाठी पाहिजे असतं, तशा पद्धतीचे हे साड्या राहणार आहे. हे पहा, सूत अगदी सॉफ्ट तुम्हाला मिळणार आहे. डिझाईन बघा, अगदी छान अशी उठून दिसणारं कलर डिझाईन तुम्हाला मिळणार आहे. जे आपल्या कस्टमरांची रिक्वायरमेंट असते ती रिक्वायरमेंट तुम्हाला फुलफिल होणार आहे अजमेरा फॅशन मध्ये. कारण की इथे नऊवारी, दहावारी, सहावारी आणि प्रिंटेड साड्या किंवा पैठणी किंवा तुम्हाला पाहिजे असेल ऑर्गन्झा सिल्क मध्ये प्रत्येक साडी तुम्हाला इथे मिळते. साड्याच नाही, कुर्ती असो किंवा dress material, ladies and garment, men's वेअरचे कलेक्शन, shirting शूटिंगचे कलेक्शन किंवा तुम्हाला म्हणजे रुमाल, हँकी, साड्यांपासून साड्या फॉल पर्यंतचे कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. ह्या साईडलाही बघणार तर इथेही तुम्हाला पूर्ण कलेक्शन आहे. हे पूर्ण सेलिंग काउंटर आहे. कस्टमर जेव्हाही येतात म्हणजे ज्यांनाही बिझनेस करायचा असतं ते लोक येतात तेव्हा ह्या काउंटरवर येतात. बाकी आमचं गोडाऊन डिफरंट म्हणजे थोडंसं दुरी म्हणजे थोड्या जाग्यावर आहे आणि आमची फॅक्टरी वगैरे दुसऱ्या जागेवर आहे. तर इथे तुम्हाला प्रत्येक कलेक्शन मिळणार आहे, व्हेरिएशन सोबत, डिझाईन सोबत प्रत्येक वस्तू अशी मिळणार आहे का तुम्ही त्यांना सेल करू शकणार, 2 रुपये जास्त कमवू शकणार, तशा पद्धतीचं कलेक्शन राहणार आहे. हे पहा, ही पूर्ण साडी तुम्ही बघितली, अगदी छान आणि डिझाईन पण अगदी छान आहे. इथे तुम्ही बघणार तर बॉर्डर एक बारीकीने डिझाईन केलेली आहे चेक्स पॅटर्न मध्ये, खूप सुंदर आहे. ही साडी एक सॅम्पल दाखवलं. जर तुम्हाला त्याच्यामध्येही प्रत्येक कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल तर आमच्या स्क्रीनवर नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, संपूर्ण माहिती घेऊ शकता. प्रत्येक कलेक्शन मध्ये व्हेरिएशन तुम्हाला मिळणार आहे. जसं हे एम्ब्रॉयडरीचं कलेक्शन राहणार आहे, हे पहा, हे एम्ब्रॉयडरीचं कलेक्शन राहणार आहे. इथे तुम्हाला बॉर्डरची जी साड्यामध्ये बॉर्डर वगैरे लागते तशा पद्धतीची साडी राहणार आहे. सिक्वन्सचं तुम्हाला ह्याच्यामध्ये काम मिळते. हे पहा, बारीक बारीक डिझाईन व्हेरिएशन तुम्ही तुमच्या कस्टमरांना देणार, युनिक कलेक्शन देणार, रेग्युलर कलेक्शन ठेवणार. दोन्ही म्हणजे युनिक पण पाहिजे आणि रेग्युलर पण पाहिजे, कारण की कस्टमरांची जी चॉईस असते, कुणाची रेग्युलर आवडतं, कुणाला काही नवीन पाहिजे असतं. म्हणून कस्टमर जेव्हाही आले आपल्या दुकानावर किंवा आपल्या घरात बिझनेस करता आपल्या घरी आले तर ते खाली हात न जाणं हे जर मुख्य कारण तुम्ही ध्यान ठेवा आणि त्याच्यानंतर बिझनेसला सुरुवात करा. आणि सर्व माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल थेट भेट घ्या अजमेरा फॅशनला. डिस्क्रिप्शनवर नंबर दिलेला आहे, ॲड्रेस दिलेला आहे, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, आमच्या संग तुम्ही कॉन्टॅक्ट करा. पुन्हा भेटूया अजमेरा फॅशनमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.